नोटिफिकेशनमध्ये ज्याचा उल्लेख आहे, जे जे उल्लेख आहे त्याच्यामध्ये सगळे सोयरे आहेत, त्याच्यामध्ये रक्ताचे नाते आहेत, रक्त नाते आहेत, पितृसत्ताक पद्धतीने या सगळ्याचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि ते नोटिफिकेशन जे आहे ते अंतिम करण्याची मागणी आहे. आलेल्या तक्रारी ज्या आहेत या तक्रारींची शहानिशा करून, छाननी करून सरकार लवकरच निर्णय घेईल.
मनोज जरांगे पाटील यांनी राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळावं आणि मराठा कुणबी एकच आहेत, त्यांना सर्वांना सरसगटच्या जागी सगळ्या सोयऱ्याची मागणी धरून आरक्षण मिळावं असं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला सांगितलं. पण मात्र सरकारने त्यावर कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नव्हता. त्याच्या व्यतिरिक्त 10% आरक्षण हे वेगळं पद्धतीनं दिलं. मनोज जरांगे पाटील यांनी ही गोष्ट मान्य केली नाही. ते 10% जे दिलेलं आरक्षण आहे ते टिकणार नाही, म्हणून आमची जी मागणी आहे ती कुणबीमधून आरक्षण देण्यात यावं आणि त्यामध्ये सगळ्यांना सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळावं म्हणून सगळ्या सोयऱ्याची मागणी मान्य करावी असं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला ठामपणे ठणकावून सांगितलेलं होतं. पण मात्र सगळं काही व्यवस्थित चालू होतं. मुंबईच्या दिशेने मोर्चा निघालेला होता, वाशीमध्ये गुलालसुद्धा उधळला, मागण्या पूर्ण करू असं सुद्धा सरकारच्या वतीनं सांगण्यात आलेलं होतं. पण मात्र सरकारने वेगळंच 10% आरक्षण दिलं, सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण केली नाही आणि मनोज जरांगे पाटील हे सगळ्या सोयऱ्याच्याच मागणीवर ठामपणे उभा राहिलेले आपल्याला दिसले. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आणि आता त्यांनी राज्याच्या विविध ठिकाणी दौरासुद्धा चालू केला. मोठा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावखेड्यामध्ये मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की जोपर्यंत सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत एक इंचसुद्धा मागे हटणार नाही आणि जर सरकारने सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण केली नाही तर मग गावागावातून बरेच लोक हे लोकसभेसाठी फॉर्म भरतील, राज्यसभा विधानसभेसाठी फॉर्म भरतील आणि निवडणुका लढवतील. मग सरकार कशा निवडणुका घेतं हे सुद्धा बघू असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि मग लोकांनी लोकसभेचे फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात केली. आता हे सगळं घडत असताना राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना मोठा प्रतिसाद मिळत असतानाच कुठंतरी सरकारनं झुकती भूमिका घेतलेली आपल्याला दिसतीये, कारण की एकनाथ शिंदे यांनी बऱ्याच दिवसापासून यावर बोलणं टाळलं होतं, पण आता मात्र त्यांनी स्पष्टपणे सगळं काही बोलून दाखवलंय आणि सगळ्या सोयऱ्याच्या मागणीवर आम्ही चर्चा करत आहोत आणि नक्कीच सगळ्या सोयऱ्याची मागणी आम्ही पूर्ण देखील करू असं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी देखील सांगितलेलं आहे. मग कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलंय का? सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनापुढं झुकलंय का? असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.